सभेच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष विलास काका पाटील, त्याचबरोबर प्रमुख वक्ते म्हणून उपस्थित असणारे माझे मित्र जगताप सर, सर्व स्कूल कमिटीचे सदस्य, सर्व पत्रकार, रयत शिक्षण संस्थेवर प्रेम करणारे सर्व हितचिंतक, सर्व स्टाफ आणि सर्व विद्यार्थी बंधू भगिनींनो, मी सुरुवातीलाच असं म्हणतोय की मी नेहमी बोलत असताना पहिलं वाक्य मी म्हणतो की माणसानं आयुष्यभर कसं राहावं किंवा कसं वागावं, तर पुढच्या माणसाचा मूड बघून लाडाला यावं. पुढच्या माणसाची जर समाधानकारक परिस्थिती असेल, ऐकण्याची मनस्थिती असेल तर आपण बोललेलं बरं. जर पुढच्या माणसाची जर समाधानकारक परिस्थिती नसेल की त्यांना जर वाटत असेल अरे आणखी प्रत्येक जण ज्या वेळेला सूत्रसंचालन करणारी मंडळी जर म्हणत असतील की आता याच्यानंतर पुढचा बोलणार आहे, त्याच्यानंतर पुढचा बोलणार आहे, प्रश्न या कार्यकर्त्यांना किंवा या जुन्या विद्यार्थ्यांना बालमित्रांना प्रश्न पडतो की आणखी किती जण बोलणार आहे. आम्ही सकाळी 8 वाजल्यापासून यांच्या बोलणाऱ्यांच्या कोण कोण बोलणार आहात त्याची वाट पाहतो की 3-3.5 तास एका ठिकाणी बसलोय आणि या बालगोपाळांचा स्टॅमिना किती आहे तर साधारणतः 1 तास 45 मिनिटाचा स्टॅमिना असतो. एक शिक्षक बाहेर गेला तर दुसरा शिक्षक आत येईपर्यंत ती छानपैकी बाकड्यावर उड्या मारत बसतात आणि एन्जॉय करतात. आणि एवढ्या तुमच्या जे तुमचा स्टॅमिना आहे, आज खरोखर तुमच्या स्टॅमिनाला मी दाद देतो आणि कौतुक करतो. परंतु बाळांनो, सभेचे काही संकेत असतात आणि संकेताबरोबर थोडंसं शांत तुम्हाला एक 10-15 मिनिटं बसावं लागेल. मी शेवटच्या टप्प्यातलं भाषण करतोय, मी त्यामुळे शांत राहावं. आणि मी हे करत असताना पहिल्यांदा मी आज कर्मवीर जयंतीचा सोहळा साजरा करत असताना मी या स्कूल कमिटीचे सदस्य असतील किंवा शाळेचे मुख्याध्यापक असतील तर मी अनेक ठिकाणी या कर्मवीर जयंतीच्या सोहळ्याला जातो आणि त्या ज्या ज्या सोहळ्याला जाईल त्या त्या वेळेला परिस्थिती नेमकी हेच पाहायला मिळते की जी लहान मुलं आहेत, पाचवीची जी आहे, साधारणतः 10 वर्षाची मुलं आहेत, त्या 10 वर्षाच्या मुलांना विचार घेण्याची क्षमता नाहीये, त्यांना फक्त ज्ञान घेण्याची कॅप्चरिंग कॅपॅसिटी आहे. तर माझी अशी विनंती आहे स्कूल कमिटीच्या सदस्यांना आणि मुख्याध्यापकांना, इथून पुढे कर्मवीर जयंतीचा सोहळा साजरा करत असताना हा विचार मंथनाचा सोहळा आहे. कर्मवीर भाऊराव पाटलांच्या विचाराच्या मंथन करण्याचा, विचार देवाणघेवाणीचा सोहळा आहे. जो विचार मंथन देवाणघेवाणीचा सोहळा आहे, जे घेवाणच करू शकत नाही, हे 5वी 6वी 7वीची मुलं अशा कार्यक्रमाला बसवणं माझ्या दृष्टिकोनानं तर नितांत चुकीचं आहे. की साधारणतः या शाळेतल्या सगळ्या स्टाफने 8वी 9वी 10वी आणि 11वी आणि 12वीच्या मुलांना सक्तीचं करावं आणि त्याचबरोबर या रयत शिक्षण संस्थेचं हे महाविद्यालय, हे हायस्कूल आपल्या 68 साली चालू झालं, म्हणजे साधारणतः 56 55 56 वर्ष या गावामध्ये अण्णांनी लावलेलं रोपटं छान पद्धतीनं वाढतंय आणि याच्यामध्ये अनेक ठिकाणी त्यांनी बरेच विद्यार्थी शिकून गेलेली आहेत. तर शाळेच्या सर्व स्टाफने, गावामधली जी अनेक मंडळी असतील, या मंडळींनी कर्मवीर जयंतीचा सप्ताह साजरा करताना आपण या पुढील वर्षामध्ये या रोपट्यामध्ये किंवा रयतचे जे विचार आहे हे विचार आपण पुढील वर्षामध्ये कशा पद्धतीनं साजरे केले पाहिजेत, विद्यार्थ्यांच्या भवितव्याच्या दृष्टिकोनातून कशा पद्धतीनं आपण पुढच्या वर्षामध्ये मार्गक्रमण केलं पाहिजे, आपली शाळा 55 वर्षाची शाळा आता कोणत्या स्टेजला चालू आहे, या शाळेमध्ये काळानुरूप कोणते बदल केले पाहिजेत, अण्णांचे विचार वाढण्याच्या दृष्टिकोनातून शाळेच्या इज्जतीला किंवा शाळेच्या नावलौकिकाला साजेल अशा प्रकारचं काम या रयत शिक्षण संस्थेच्या संकुलामध्ये चालतंय का नाही, हे रयत प्रेमींनी, जे माजी विद्यार्थी आहेत, गावचा कारभार हाकणारी मंडळी आहेत, हायस्कूल हाताळणारी मंडळी आहेत आणि जे ज्ञानार्जनाचं काम ज्याला सांगितलेलं आहे, अण्णांचे विचार आत्मसात करण्याची जी जी कुवत आहे, वयाची कुवत आहे, या मंडळींनी एकत्र येणं गरजेचं आहे. की आपण अनेक थोर पुरुषांचे जयंती आणि पुण्यतिथी साजरी करतो. हा जयंती आणि पुण्यतिथी म्हणजे हार वाहणे किंवा त्यांना काहीतरी नारळ फोडणे, उदबत्त्या वाहणे हा विषय नसतोय. की यामध्ये त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये जी थोर मंडळी असतात यांचे जे विचार आहेत, हे विचार नव्या पिढीपुढे ठेवणं आणि ही नवीन जी पिढी आहे ही नवीन पिढी त्या दिशेने वाटचाल करून घेऊन जाणं आणि समाजाचा समतोल साधणं हा खरा हा जयंती आणि पुण्यतिथी सोहळ्यांचा उद्देश असतो. म्हणजे या लहान मुलांना काही त्यातलं कळत नाहीये, म्हणून इथून पुढे मुख्याध्यापक साहेब, माझी विनंती आहे तुम्हाला विलास काका पाटील साहेब, की तुम्ही समाजामध्ये अनेक माजी विद्यार्थी आग्रह करून की तुम्ही या संस्थेचे हितचिंतक आहात, माजी विद्यार्थी असतील आणि ज्यांना कळते त्यांना बोलवा आणि रयतचं कल्चर, रयतची संस्कृती आहे, रयतचे विचार आहे, कर्मवीर भाऊराव पाटलांनी जे विचार 100 वर्षापासून जे विचाराची शिदोरी या ठिकाणी प्रत्येक कार्यकर्त्यामध्ये रुजवलेली आहे, हे विचाराची शिदोरी आपण निरपेक्षपणे कशा पद्धतीने पुढे घेऊन जाता येईल अशा पद्धतीने विचाराची सांगड घालणं आणि पुढच्या एक वर्षापर्यंत, पुढच्या कर्मवीर जयंतीपर्यंत आपण हे विचाराचं रोपटं छान पद्धतीने खत पाणी घालून कशा पद्धतीने नेता येईल अशा पद्धतीने.
काम करणं गरजेचं आहे. मी आज या ठिकाणी कुठल्या महाविद्यालयाचा प्राचार्य म्हणून हजर नाहीये, परंतु मी रयत शिक्षण संस्थेचा मॅनेजिंग काउन्सिल किंवा रयत शिक्षण संस्थेचा प्रतिनिधी म्हणून मी या ठिकाणी उभा आहे. की या ठिकाणी करत असताना अण्णांनी तीन गोष्टी आत्मसात केल्या. अण्णांचे विचार तीन पद्धतीने होते. एक, जे शिक्षणापासून वंचित होते, ज्याच्याकडे आर्थिक कुवत नव्हती, अशा लोकांच्या मुलांना शिक्षण मिळावं, ह्या उद्देश आपण आजही तो जपला पाहिजे आणि हाच विचार आपण पुढे घेऊन गेलं पाहिजे. समाजातली जी दानशूर मंडळी रयत शिक्षण संस्थेचा विचार घेऊन, रयत शिक्षण संस्थेमध्ये शिक्षण घेऊन अनेक मंडळी मोठी झालेली आहेत, त्याने आपल्या उत्पन्नातला काय घटक असेल तर जो अण्णा जसे अनेक श्रीमंताकडून ज्याचं सीझनमध्ये ज्वारीचं खळं चालू असेल त्या खळ्यामध्ये जायचे आणि ज्याच्याकडे जास्त ज्वारी होईल त्याच्याकडे थोडे थोडे पोत्यात मुष्टीयुद्ध असेल जे काय असेल त्या पद्धतीने अन्न गोळा करायचे, ज्याच्याकडे नाही त्याच्यासाठी ते उपलब्ध करून द्यायचे आणि त्या मुलांना शिक्षण देण्याचं काम करत होते. तसे आपण समाजामध्ये अण्णांच्या संस्थेचा आपण कुठेतरी लाभार्थी आहोत आणि या लाभार्थ्यांनी सगळ्या मंडळींनी गेली 55 वर्ष अनेक विद्यार्थी, मला वाटतं हजारो ते लाखो पटीने या विद्यार्थी दरवर्षी जर 200 विद्यार्थी जर या शाळेतनं बाहेर पडत असतील तर 55 वर्षामध्ये 10 ते 12 हजार विद्यार्थी या कुरुलच्या शाळेतनं बाहेर पडलेले आहेत. या सगळ्या विद्यार्थ्यांचा सहभाग रयत शिक्षण संस्थेच्या विचारामध्ये घेणं गरजेचं आहे आणि आपण सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. आणि जे वंचित आहे, जे आजही झोपडपट्टीत आहे, ज्यांना पैसे देण्याची मात्रता म्हणजे पैसे देण्याची कुवत नाहीये, अशासाठी आपण काम केलं पाहिजे. हा अण्णांचा पहिला विचार होता, तो आपण विचार साधला पाहिजे. त्याच्यानंतर अण्णांचा दुसरा विचार असा होता की जे जातीपातीचं राजकारण, जातीपातीच्या विषयावर न जाता अण्णांनी ज्यावेळेला संस्था स्थापन केली त्यावेळेला महार असेल, मांग असेल, चांभार असेल, धनगर असेल, मराठा असेल किंवा मुस्लिम असेल, कुठल्याही जर अण्णांच्या सुरुवातीला ज्यावेळेला अण्णांनी शाळा सुरू केली त्यावेळेला अण्णांच्या वसतिगृहामध्ये जर तुम्ही पाहिलं तर अण्णांच्या वसतिगृहामध्ये सगळ्या 18 पगड जातीची मुलं, महार असेल, मांग असेल, चांभार असेल, धनगर असेल, ब्राह्मण असेल, जैन असेल, अशा प्रकारचे अनेक जातीची मुलं एकत्र आणून अण्णांनी संस्था स्थापन केली. परंतु या 100 वर्षानंतर अण्णांनी जी संस्था स्थापन केल्या, मुलांना शिकवलं, या शिकवण्यामधनं आपण काय बोध घेतला? तर आपण काय बोध घेतला तर आपण ही सगळी कवचकुंड जे आहे शिक्षण घेऊन म्हणणाऱ्या मंडळींनी, आपण सगळी जण मंडळी जर समाजामध्ये पाहत असेल, समाजामध्ये जर पाहत असेल तर प्रत्येकाचा एक आता प्रत्यंत असा ग्रुप तयार झालाय. कोणकोणत्या पद्धतीनं जातीचं प्रचंड अशा प्रकारचं पेव फुटलंय. मग अण्णांनी तोच विचार जर केला असता, जर 100 वर्षापूर्वी अण्णांनी तोच विचार जातीचा विचार केला असता तर फक्त महाराष्ट्रामधला जैन समाज गेला असता. अण्णा जैन कम्युनिटीचं नेतृत्व करत होते, पण अण्णांनी तो विचार केलेला नव्हता. अण्णांनी सर्व समाजाला एकत्र केलं आणि आपण सुद्धा, मी कुठल्या जातीत जन्माला यावं या मुलांच्या कोणाला माहित आहे का? जन्मता कोणालाही माहित नाही. मी स्वतःला तर मला माहित आहे मी कुठल्या जातीत जन्म यावं. परमेश्वरानं प्रत्येकाला कुठल्या जातीत जन्माला घालायचं हे परमेश्वरानं ठरवले. आणि मग आपण कुठल्या तरी जातीचा झेंडा स्वतःच्या स्वार्थासाठी असेल, बरेच जण झेंडे आता जे प्रत्येक ठिकाणी झेंडे इथे नाचवले जात आहेत ते समाजासाठी न जाता प्रत्येकाच्या व्यक्तिगत जो झेंडा नाचवतोय त्याच्या स्वार्थासाठी चाललाय. आणि समाजाचा जो तळागाळाचा जो घटक आहे, अनेक बहुजन समाजाची मुलं आहेत हे आणखी पण शिक्षणापासून वंचित आहे. त्याच्यासाठी आपण जातभेद न मानता आपण आणखी एकदा सर्वसमावेशक धोरण ठेवून अनेक जातीचा समूह तयार करून या समाजातल्या शिक्षणाला मुलांना शिकलं पाहिजे. तो मुलगा कुठल्या जातीत जन्माला यायचा होता ते आपल्या हातात नव्हतं. तो मुलगा त्या जातीत कुठल्या तरी कम्युनिटीमध्ये जन्माला आला की म्हणून त्याचा दोष आहे अशातला प्रकार नाहीये. त्याचा हक्क हिरावून घेण्याचा आपल्याला कुठलाही नैतिक अधिकार नाहीये. आपण त्या पद्धतीनं कर्मवीर अण्णांचा दुसरा विचार की जातीभेद न स्वीकारता आपण सर्वसमावेशक या पंचकृषीमधल्या 5-10 गावामध्ये जी मुलं येत आहेत त्याची जात न पाहता त्याची विद्वत्ता, त्याची आर्थिकता या सगळ्या गोष्टीला सर्व हाताने मदत करा आणि त्या पद्धतीने त्याला कुठेतरी समाजामध्ये न्याय मिळण्याचं काम करू द्या, अशा प्रकारचा दुसरा संदेश अण्णांचा होता. आणि तिसरा मुद्दा जो आहे, अण्णांच्या एकूण कार्यप्रणालीमध्ये 3 मुद्दे होते. एक, बहुजनासाठी शिक्षण, दुसरा मुद्दा जातभेद न पाहता काम करणं, आणि तिसरा जो मुद्दा होता तो स्वावलंबी शिक्षण. स्वावलंबी शिक्षण हा अण्णांचा मूळ मंत्र होता. आणि या मूळ मंत्रामध्ये आताचा जो सध्याचा जो मुलगा आहे हा सध्याच्या मुलाला स्वावलंबन हा विषय लांब राहिले. तर या मुलांना शिक्षण देत असताना कुठंतरी कष्ट करण्याची, कुठेतरी जाणीव निर्माण होण्याची ही जी कला आहे किंवा जे ज्ञान आहे या सगळ्या गोष्टीची जाणीव शिक्षक मंडळींनी असेल, आपल्या पालकांनी असेल. अलीकडे पद्धत अशी पद्धत दृढ झालेली आहे की प्रत्येकाला पूर्वी 5-5 6-6 10-10 मुलं होती, त्याला कुठल्या मुलगा काय करतो याचा काय विचारच नव्हता, पालकांचा आई वडिलांना माहित नसायचं. आताच्या काळामध्ये 2 मुलं आहेत, एक मुलगा आणि एक मुलगी. त्यांना लहानपणापासून इतकं लाडावून ठेवलंय, इतकं लाडावून ठेवलंय की त्या मुलाला एखादा जरी शब्द वडिलांनी उलटा बोलला तर ती मुलगा काहीतरी करून घेईल. आणि हे जरा थोडंसं आई जास्त लाडावल्यापणाने करते, अहो तुम्हाला काही कळतं का नाही, या मुलाला कशाला बोलताय तुम्ही, त्याचा इतका त्याचा जीव इतका व्याकुळ झालाय आईचा आणि त्याला काही बोलू द्यायचं नाहीये. त्याला सगळ्या गोष्टीचा आघात सहन करण्याची माणूस कधी सक्षम होतो तर सगळ्या गोष्टीचा त्याला अनुभव आला पाहिजे, प्रत्येक गोष्टीचं दुःख त्याला माहीत झालं पाहिजे, त्याला कष्ट माहीत झालं पाहिजे, त्याला वेदना माहीत झाल्या पाहिजे, तर तोच माणूस आयुष्यामध्ये सक्सेस होतो.
आज समाजामध्ये तुम्ही जर एखादा मुलगा काचेत चित्र ठेवल्यासारखं जर तुम्ही त्याला काहीच माहीत होऊ देत नसाल, समाजामधल्या कुठल्या गोष्टी कशा पद्धतीने चालतायत हे जर माहीत होऊ देणार नसाल, तर तुमचा भविष्यातला तुम्ही जे ठरवलेलं स्वप्न आहे की ते स्वप्न कधीही यशस्वी होणार नाही. की त्या पद्धतीने काम करत असताना आपला जे अपत्य आहे त्याला शिस्त ही असलीच पाहिजे. आयुष्यामध्ये कुणाची तरी भीती असलीच पाहिजे आणि त्याच्याशिवाय तो घडू शकत नाहीये. शिक्षकाची असली पाहिजे, आई वडिलांची भीती असली पाहिजे आणि भीतीतून मुलगा चांगला घडतो. की एखाद्या आता इतकी पद्धत वाईट आलेली आहे की मी समजतो स्वतःच्या बाबतीत सुद्धा मी त्या गोष्टीचा अनुकरण एकदा पाहिलंय की एखाद्या मुलाला एक अपत्य आहे आणि त्या मुलाला जर एखाद्या शिक्षकानं नाही आलं, त्याला जर मारलं तर ती पोरगं जाऊन रडत पहिल्यांदा आईच्या कुशीत पडतंय आणि मला त्या शिक्षकानं मारलं मारलं म्हणलं का आई इतकं वातावरण घरी तंग करतीये, त्या शिक्षकाला काय पडलं होतं, त्याला शिकवलं, त्याचं ते शिकवायचं बघावं. मग ते आई वडील यायची वाट पाहते, वडिलाला ती काहीतरी भरवते, अहो त्या शिक्षकाला काही कळत का नाही बघा ना, आपलं पोरगं कधी चुकतं का, आपल्या पोरला उद्या त्यानं मारले, इतकं पंप मारते. उद्या शाळा 11 वाजायची, शाळा उघडायची, आई वडील वाटच पाहतायत आणि त्या शिक्षकाला जाताय 10 वाजता जाऊन बसताय आणि त्या शिक्षकाला म्हणताय तुझं मारायचं काम काय होतं, तू कोण आहे, तुझा काय संबंध आहे, तुझं शिकवायचं काम कर. पण या मुलांच्यावर तुम्ही कोणत्याही पद्धतीने जरी टाळ्या वाजवल्या तर मला आणखी 5 मिनिटं बोलायचंच आहे. तर ते शिक्षकाला त्या विद्यार्थ्यासमोर, अनेक विद्यार्थ्यासमोर, स्टाफच्या समोर तिची इतकी पडझडती करतायत की त्या शिक्षकांना काय, शिक्षक इतका नाउमेद होतोय की तो शिक्षक पुन्हा कोणाच्या मुलाच्या हाताला हात लावण्याचा प्रयत्न करत नाही. अंगाला आपण तुम्ही चूक करताय, त्या शिक्षक काय शत्रू होता का तुमच्या मुलाचा? अजिबात नव्हता. शिक्षकाला त्याचं कार्य निर्दोषपणे करू द्या. मुलाला शिस्त ही लावलीच पाहिजे शिक्षकांना आणि त्या पद्धतीनं काम करत चला. आणि रयत शिक्षण संस्थेचे विचार आहे, काळ बदललेला आहे, नवीन सिस्टीम आलेली आहे आणि या सिस्टीम मध्ये सगळ्यांनी, अनेक माजी विद्यार्थ्यांनी सगळ्यांनी मिळून हे रयत शिक्षण संस्थेचे विचार करूया. आणि अनेक बोलायचं आहे, बराच वेळ झालाय. दोन शब्द सांगताय.